किती लोकांना त्याने हात लावू दिला कपाटाला?
एक महिन्यापूर्वीला पण सर आम्ही विचारलं त्यांना, ते स्वतः बोलले की मला जास्त काम आहे.
हम्म. अरे तेच म्हणते तुम्हाला मी, तो
हा,
नाही,
पुरावा दाखवा म्हटलं मॅडम कडे.
मला जास्त काम आहे,
सरांना काय
मी डीडीओ मी
मी दोन
कोणत्या गोष्टी नका माहीत नाही,
डीडीओ नाही आहे.
हजार रुपये देऊ,
मी
अं?
सरांना
मी दोन हजार रुपये
मी अधिकारी आहे.
माहीत नाही कोणत्या गोष्टी.
सरांना सरांना माहित नाही तर आपण माहिती करून द्यासाठी.
देवधर सर, तुम्ही स्वतः जाऊन नका तिथं कपाट चेक करा.
तुम्ही जे सांगत तुम्ही जे सांगत आहे ना, तुम्ही तो पुरावा सादर
मी तुम्हाला
तुम्ही चला ती.
मॅडम कडे करा इकडे.
तुम्हाला सगळा पुरावा तुमच्या तहसीलच्या मेलवर तुमच्या मेलवर पाठवते.
हा, बस संपला. मी तेच म्हणतोय ना.
तुमचा व्हॉट्सअप नंबर द्या. त्यांनी तुमचा रामटेके जो आहे, मागच्या वेळेस त्यांनी काय केलं
बस बस हे तुम्हाला माहिती काय लागत आहे? तुम्हाला मी आलेले काय विचार, तुम्हाला माहिती काय लागत आहे?
सर सर तुम्ही स्वतः चला.
आणि तुमच्याकडे पुरावा असेल ना, तो तुम्ही सादर करा.
आणि आम्ही राशन कार्डचा राशन कार्डचा विषय घेऊन आलो.
ताई थांबा ना सर.
कॅन्डिडेट ती आहे, राशन कार्ड नवीन बनवायचं आहे. तर तो आम्हाला आम्ही चिडण्याचं कारण सांगते तुम्हाला साहेब.
कोण आहे कॅन्डिडेट?
मी राशन नाही नाही बरोबर आहे, सामान्य नागरिक आहे, बनवा व्हिडिओ, काही नाही होत,
तुम्ही काय हो, तुम्ही झालं ना काय?
सामान्य नागरिक नाही, मी वार्ताहर आहे.
सामान्य नागरिक आहे, वार्ताहर आहे, मग वार्ताहर बनवा, काही हरकत नाही.
हा मग सर, मला
तर
तुम्ही विषय विचारा, विषय विचारा ना,
अधिकार आहे.
माझं म्हणणं काय आहे,
काय तुमचे तर कोणते?
तुम्ही जा ना, चेक करा आपल्या.
अरे तुम्ही तुम्ही व्हिडिओ काढला म्हणता, तुम्ही सादर करा ना डीडीओ मॅडम कडे.
मी करते त्या मॅडमकडे.
तो माझ्यावाली माझ्यावाली ते काय नाही, माझ्याकडे पुरवठा शिक्षण आहे, मी त्याला कार्डाचा विषय होता म्हणून बोलवलं ना तुम्हाला. मग तेच विषय सांगत आहे.
तर कार्डाचा विषय होता, आम्ही कार्डासाठीच गेलो तिथे.
हा, तेच मग तुम्हाला हम्म.
तर ऐका, कार्डासाठी गेल्यानंतर आम्ही विचारायच्या पहिलंच थर्ड पर्सन ज्याच्या गळ्यात कार्ड नाही आहे, एवढं ओरडून ओरडून सांगितलं कंपल्सरी सगळ्यांनी कार्ड घालायचं.
तो तो सांगत आहे ना अर्जदार आहे म्हणून तो.
ऐका ना, तो अर्ज नव्हता, त्याचं नावच नाही आहे.
अरे तुम्ही म्हणता.
तुम्ही मी काय
सर चला इकडे.
हा,
म्हणता, तुम्ही त्यांना नाही का मागवा, तुम्ही त्यांना रजिस्टर मागवा आणि बघा त्याचं नाव कुठं आहे.
काय
तर
कोणाच्या
देवदे सर, तुम्ही
तुम्ही चला ना, तुम्ही या रजिस्टर बघा, तुमच्या कर्मचाऱ्याचं आपण कारनामे दाखवूया.
पुढे
चला व्हिडिओ बंद करा.
चला आपण बघूया. या ना साहेब, थोडंसं थोडंसं त्रास सहन करा, तुम्हाला हकीकत दाखवतो. या तुम्ही रजिस्टरवर नाव बघा ना.
काय बघायचं ते दिवस तुम्ही तुम्ही व्हिडिओ काढला ना, तुम्ही व्हिडिओ मॅडमला सादर करा ना.
हो, आपण तुम्ही कार्यालयात उपलब्ध आहात ना, मग तुमच्या कर्मचाऱ्याचं काय
काय आहे तर कोण? मी विचारलं मॅडम, त्याचा समक्ष विचारलं, तो म्हणताय अर्जदार.
काय तो खोटं बोलताय ना, तो खोटं बोल, मग तुम्ही या ना तिथे, तुम्ही तिथे बघा ना, रजिस्टर मध्ये त्याचं नाव आहे तिथे बघा ना, मला सांगा ना.
अरे तुम्ही आता खोटं बोलता, तुम्ही तेच म्हटलं तुम्हाला तुमच्या पुरावा तुम्ही सादर करा मॅडमकडे. नाही आहे ना रजिस्टर मध्ये त्याच्यावर नाव आहे.
नाही आहे ना?
तो तो अर्जदार आहे, अर्जदाराचे नाव कसं राहणार?
अर्जदाराचं कोण नाव नाही आहे का
अरे तो अर्जदार आहे म्हणते ना, तुम्ही तसं पुरावा करा तो अर्जदार
तुम्ही मान्य करता तुम्ही
देवधर
नाही म्हणून.
अधिकार सर, त्यांनी रेकॉर्ड
तुम्हाला काय
सर?
हात का लावला?
देवधर सर, तुम्हाला चेक करायचा अधिकार आहे,
मॅडम मी काय म्हणालो, माझे विषय कोणाच्या रेकॉर्ड चेक करायचे?
तुम्हाला
रेकॉर्ड रेकॉर्ड चेक करायला कोण सांगा मला?
तुम्हाला अधिकार आहे, आहे की नाही?
अधिकार अधिकारी सांगेल मला. ठीक आहे ना, मॅडम सांगेल.
पब्लिक नाही सांगणार, पब्लिक नाही सांगणार, पब्लिक नाही सांगणार, पब्लिक नाही सांगणार, पब्लिक नाही म्हणणार.
डी डीडीओ मॅडम आहे. हा मॅडम, तुम्ही डीडीओ मॅडमला सांगू शकता ना. काय? अरे तुमच्या ऐका, तुमच्या समस्याला बोलवलं, तो म्हणताय अर्जदार आहे, संपला विषय.
जिथं चुकीचं काम आहे तिथं पब्लिक नाही बोलणार. हा, मग अर्जदाराचं त्या एक मिनिट साहेब, एक मिनिट, एक मिनिट बघा, इथं सगळे लोक आहे.
तुम्ही पुरावा सादर करा मॅडमकडे. तुम्ही माझ्या समोर कसा लागून राहिला?
नाही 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 लागत नाही. आम्ही आम्ही काय म्हणतो, तुम्ही तुमच्या लिपिकाला बोलवा परत, त्या एजंटला बोलवा परत, आणि तुम्ही तुमचं रजिस्टर बोलवा आणि बघा मला नाव कोणाचं आहे तर दाखवा मला नाव.
बोलवला तर मॅडम, डीडीओ मॅडम आहे.
नाही, एक मिनिट दादा, तुम्ही थांबा, तुम्ही नाव दाखवा. नाही, मला त्याला बोलावून नाव दाखवा तुमच्या रजिस्टरमध्ये. तुम्ही हा पब्लिक आहो, सामान्य नाही, तुम्ही आमच्यासाठी नोकर आहात, तुम्ही सामान्य नागरिकांचे नोकर आहात, तुम्ही सामान्य नागरिकांचे नोकर आहात.
मॅडम तुम्ही असं मला हे ऑर्डर नाही देऊ शकत. नाही नाही, तुम्हाला मी म्हणत काय, ऐका ना. अरे बाबा, अरे मी नोकराचे.